नमस्कार मित्रांनो, जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर सुरू करूयात. मित्रांनो, सदरील शासन परिपत्रक आहे प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं. बघा, दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीसचं हे शासन परिपत्रक आहे. प्रतिविभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व. विषय: जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रलंबित संच मान्यतेविषयी करावयाच्या कारवाईबाबत. उपरोक्त विषयी सन दोन हजार चोवीस पंचवीस जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या संच मान्यता आपल्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तथापि काही जिल्हा परिषद शाळेच्या संच मान्यता खालील कारणास्तव प्रलंबित आहेत. सदर प्रलंबित शाळेची यादी कारणासहित सोबत देण्यात येत असून भ्रमणध्वनीच्या ग्रुपवरही यादी देण्यात आली आहे. तरी शाळेच्या नावासमोर दिलेल्या कारणाबाबत तात्काळ दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आवश्यक कारवाई करून सदर शाळेच्या संच मान्यता उपलब्ध होतील याची दक्षता घ्यावी. बघा, संच मान्यता प्रलंबित प्रलंबित असण्याची कारणं बघा. अनुक्रमांक एक, data data not available for संच मान्यता. करावयाची कार्यवाही: सदर शाळेच्या कार्यरत पदाची व शाळेची माहिती अंतिम करावी. बघा, दुसरं कारण आहे संच base post data not available. बघा, करावयाची कारवाई: सदर शाळेची मागील वर्षाची संच मान्यता असलेल्या प्रलंबित कारणाचा निपटारा करून संच मान्यता तेवीस चोवीस करून घ्यावी. बघा, तिसरं कारण आहे स्टुडंट डाटा not available. विद्यार्थ्याची माहिती संच मान्यतेकरता फॉरवर्ड करावी. कारवाई करायची आहे. बघा, कारण क्रमांक चार, student school and base post medium mismatch. बघा, करावयाची कारवाई: विद्यार्थ्याचे शाळेचे माध्यम एकच असल्याने खात्री करावी. एकापेक्षा अधिक माध्यम लागू नसल्यास सदरचे माध्यम शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावरून रिक्वेस्ट करून शिक्षण उपसंचालक यांच्या स्तरावरून मान्य करून घ्यावेत. तसेच असे आढळून आले आहे की सेमी इंग्रजी असताना शाळेचे माध्यम मराठीऐवजी इंग्रजी करून घेतले आहे. सेमी इंग्रजीची मान्यता असल्यास माध्यमात बदल होत नाही, तरी अशा शाळेच्या बाबतीत माध्यम मागील वर्षाप्रमाणे ठेवावे. बघा, त्यातला मुख्य मुद्दा क्रमांक दोन, तसेच काही शाळांनी त्यांच्या वर्गखोल्याची माहिती शून्य नमूद करून अंतिम केलेली आहे. त्यामुळे अशा शाळांना पदे मंजूर झालेली नाहीत. तरी अशा शाळांची यादी तयार करून तात्काळ संचालनालयास सादर करावी. उपरोक्त निर्देशाप्रमाणे तातडीने कारवाई न झाल्यास आपणावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. सदरील पत्र आहे शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं हे पत्र आहे. तर मित्रांनो, जवळपास जिल्हा परिषद शाळा तसेच खाजगी संस्थे संच मान्यता या ठिकाणी फायनलाइज झालेली आहे, परंतु अद्यापही काही शाळांच्या बाबतीत प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम अठरा तारखेपर्यंत या ठिकाणी यादी पण शासनाने पुरवलेली आहे. तर त्या यादीनुसार या ठिकाणी प्रलंबित शाळांनी कारवाई करून ती संच मान्यता दुरुस्त करून फॉरवर्ड करायची आहे, जेणेकरून फायनल सर्व शंभर टक्के शाळांची संच मान्यता या ठिकाणी लॉग इनला उपलब्ध होईल. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.